तर हा बघा लेग पीस, तर आपल्याला तो टेस्ट करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत ओम साई धाब्यावर उंबर्डे गावामध्ये. तर आज आपण तिकडे स्पेशली कोंबडा खायला आलेलो आहोत. तर बघूया कोंबडा कसा बनतो तो. समोर असं मुथा कॉलेज आहे, हा 90 फीट रोड आहे आणि गावदेवी मैदान आहे समोर बरोबर. आणि आपण हे उंबर्डे गावामध्ये आहोत. उंबर्डे गावामध्ये ओम साई dhaba. हे असं फॅमिलीसाठी त्यांनी छोटे हे बनवलेत, हट बनवलेत की जेणेकरून फॅमिली इथे बसेल. तर हे बघा, हे अशी चांगली सोय आहे आणि असे 4-5 आहेत आणि अजून पुढे पण आहेत. प्लस ग्राउंड पण आहे, ग्राउंडमध्ये पण बसायला मिळेल. मोठाच्या मोठा dhaba आहे, प्लस असा ग्राउंड आहे, ग्राउंडमध्ये पण बसता येईल, अशी सोय आहे यांच्याकडे. तर मस्त आहे. आता जेवण बघूया कसं आहे ते. प्लस इथे पार्किंगला पण चांगली जागा आहे. हा पूर्ण स्पेस पार्किंगचा आहे आणि रोडच्या बाहेर पण गाड्या लागू शकतात. तर हा मेन प्लस पॉईंट आहे धाब्याचा. चल, हे असं आपण कोंबडीला भुजून घेतोय की जी बारीक सारीक जे पंख राहिले असतील ते सगळे निघून जाणार आणि मग त्याच्यामुळे टेस्टला पण चांगली मजा येते. आपण गावठी कोंबडा बनवायला घेतलेला आहे. गरम मसाले टाकून घेतलेले आहेत. हा, तर आपण कस्तुरी मेथी टाकलेली आहे.
बारीक कांदा.
ते कांदा घेतला आपण, तरी 4 कांदे आहेत एका अंड्यासाठी, बारीक कापून घेतलेलं आहे. असं मोठं किचन आहे, चांगला आईस पाईस आहे. तर आपली हंडी इथे बनते. हे बघा, चना ऑइल फ्राय, चना कोळीवाडा आहे. हे स्पेशालिटी असते की धाब्यांवर चना टाइमपाससाठी पहिले मागवतात, मग बाकीची ऑर्डर जाते. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, प्लस मिरची टाकलेली आहे, लसूण ॲड केलेत आणि हा रेडी झालेला आहे.
ठीक आहे, चना कोळीवाडा. तर आपण मसाले टाकायला चालू करतोय. आगरी मसाला आहे, म्हणजे एका किलोला 4 चम्मच पकडून चला.
गरम मसाला,
गरम मसाला टाकलेला आहे,
धनिया पावडर,
धनिया पावडर ॲड केली,
किचन किंग मसाला,
किचन किंग
कलर,
आणि मिरची पावडर आहे लाल कलरसाठी. त्याला चांगला घोळून मिक्स करायचं आहे.
नमक,
अंदाजे आपण मीठ टाकतोय
अक्का नारियल,
आणि वाटण टाकलेलं आहे, खोबरं टाकलंय.
गावठी।
एक मिनिट, हां ठीक झालं. हे बघ, गावठी टाकलेलं आहे. कितना टाइम लगेगा इसको अभी?
तो 10 मिनट भूजना पड़ेगा,
नहीं, और उसके बाद पकने को?
5 मिनट। ये धनिया।
हे गावठी कोंबड्याला आता तरी 15 ते 20 मिनिटात शिजून जाईल तो. ही बघा, हंडी रेडी झालेली आहे. आता आपण ती टेस्ट करूया. आपल्या टेबलला येईल. हा बघा, आपला फेवरेट आहे लेग पीस. तर बघू कशी टेस्ट आहे ती. हे बघा, पाया सूप आहे. आपण पहिला पाया सूप टेस्ट करणार. हे बघा, मस्त गरम गरम आहे. 90 रुपये हाफ, 180 रुपये फुल आहे. त्याच्यानंतर हे बघा, कोलंबी आहे. मस्त कलर आहे बघा कोलंबीचा. 350 रुपये कोलंबी आहे आणि प्लस 12 पीस आहेत त्याच्यामध्ये कोलंबीचे. त्याच्यानंतर हा लिव्हर मसाला आहे, जो लिव्हर तवा बनवलेला आहे, 180 रुपये. बाजूला आहे चिकन कालीमिरी. चिकन कालीमिरी 350 रुपये आहे, त्यात 8 पीस येणार. सोबत हे बघा, मस्त बोंबील आहेत, तवा रवा, 180 रुपये आहेत. आणि आपण जी हंडी सांगितलेली ती 1200 रुपये. हा बघा, लेग पीस आहे, तो आपण आता टेस्ट करू. तर बघूया जेवण कसं आहे ते. तर आपण पहिलं सूपला स्टार्ट करतोय. हे बघा, सूप मस्त गावठी टेस्ट आहे. किती शिजलाय तो बघूया. हा बघा, एकदम लगेच तुटला.
टेस्ट एकदम भारी. पाया सूप. त्यानंतर आपण टेस्ट करूया, हे बघा प्रॉन्स आहे. तर प्रॉन्स आपल्याला अशीच अख्खी टेस्ट करायची. हे बघा, प्रॉन्स मसाला विथ शेल आहे, त्यामुळे टेस्ट अजून वाढते कवर असल्यामुळे. तर ही पण भारी आहे. 350 रुपयाने 12 पीस खूप चांगले आहेत, खूप मस्त. हे बघा बोंबील तवा रवा, हा बघा. दोन फिश ट्राय केल्या मी, फ्रेश आहेत एकदम, त्यामुळे अजून मजा येते खायला. त्याच्यानंतर आपल्याला टेस्ट करायचं आहे चिकन कालीमिरी, जी 350 रुपयाने आहे. हा बघा पीस आहे चिकन कालीमिरीचा. हे बघा, हे विथ बोन असतं, तर जरा सांभाळून खायचं. 350 रुपये आहे. क्वांटिटी बघ किती आहे, मस्त क्वांटिटी आहे. एक नंबर. गावठी जेवणाला टेस्टच भारी असते. तर आपण गावठी अंडी टेस्ट करतोय. तर आपल्याला हे बघा लेग पीस आहे, तर आपण लेग पीस टेस्ट करूया. हा बघा असं. तर हा बघा लेग पीस, तर आपल्याला तो टेस्ट करायचा आहे. पहिले तर मस्त शिजलाय. आपण मसाला टेस्ट करू.
मसाला पण एकदम मस्त झालाय. तर तो गावठी चिकन चांगला शिजलाय. काय काय ठिकाणी अर्धा कच्चाच मिळतो, पण परफेक्ट झालेला आहे एकदम. तर जेवण एकदम भारी आहे धाब्यावरचं, खाऊन खरंच खूप मजा आली. तर मित्रांनो, ओम साई धाब्यावरचं जेवण एकदम जबरदस्त आहे. इकडची जेवण क्वालिटी, जो मी गावठी कोंबडा खाल्ला तो एकदम जबरदस्त झालेला होता. त्यानंतर लिव्हर पेटा होता, चना कोलीवाडा होता, बोंबील होते, कोलंबी होती. तर सर्व एकदम मस्त गावठी पद्धत आहे. तर तुम्हाला पण एकदा इथे व्हिजिट द्यायला हवी फॅमिलीसोबत. या फॅमिली सेक्शन पण मस्त आहे एकदम आणि प्लस ओपन सेक्शन पण आहे. तर मजा येईल तुम्हाला, एन्जॉय कराल तुम्ही या धाब्यावर येऊन. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.